सोलापूर शहरातील पाणी प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या महिला आघाडीच्या वतीनं महापालिका आवारात मटका फोड आंदोलन करण्यात आलं.
सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागात महापालिका प्रशासनाच्या नियोजनाअभावी पाण्याच्या अनियमित पुरवठ्यामुळे पाणी टंचाईची समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे. स्वागतनगर, देसाईनगर, समाधाननगर, जुळे सोलापूर आदी भागात पाण्याची समस्या गंभीर बनली आहे. या परिसरात 5-6 दिवसाआड रात्री बेरात्री करण्यात येणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. पाण्याचं वितरण करतानाही दुजाभाव केला जात आहे. काही भागात 2 दिवसाआड पाणी तर काही भागात 7 ते 8 दिवसाआड पाणी येत आहे. महापालिका अधिकाऱ्यांना याबाबत कोणतंच गांभीर्य नाही. काही ठिकाणी दूषित पाण्यामुळे आरोग्याच्या समस्याही निर्माण झाल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीनं सोलापूर शहरातील गंभीर संकट असलेल्या पाणी प्रश्नावर मटकाफोड आंदोलन करण्यात आलं. यावेळी सोलापूर महापालिका प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
हाय हाय महापालिका प्रशासन, महापालिका प्रशासन, या महापालिका प्रशासनाचं करायचं काय? या महापालिका प्रशासनाचं करायचं काय? 2 दिवसाला पाणी मिळालंच पाहिजे.
या प्रसंगी महिला आघाडी जिल्हाध्यक्षा मीनल दास यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सोलापूर शहरातील भीषण अशी पाणी टंचाई, समांतर जलवाहिनीचं काम होऊन देखील 2 दिवसाआड पाणी मिळत नाही. 8-8, 10-10 दिवस पाणी मिळत नाहीये सोलापूर वासियांना. पाण्याचा टायमिंग जो आहे तो रात्री 10, 11, 12च्या नंतर पाणी सोडलं जाते, फिक्स टायमिंग नाही. हे यंत्रमाग कामगारांचं शहर आहे. दिवसभर काम करून रात्रभर पाण्यासाठी जागरण करावं लागत आहे. गाळयुक्त घाण मिश्रित असं पाणी आम्हाला प्यावं लागत आहे. अशुद्ध पाणी पुरवठा होत आहे. काही ठिकाणी 4 इंची पाईपलाईन आहे, पाणी पुरत नाही आम्हाला. पाणी भरायचं म्हटलं तर हापशांची सोय नाही आहे, सार्वजनिक बोर नाही आहेत. अशा अनेक विविध तक्रारींसाठी ह्या ठिकाणी आज आम्ही मटकीफोड आंदोलन केलेलं आहे आणि महानगरपालिका प्रशासनाला इशारा दिलेला आहे की 2 दिवसाआड आम्हाला पाणी पाहिजे, स्वच्छ असं पाणी पाहिजे प्यायला. पाण्याची एक शिस्त लावली पाहिजे, टायमिंग लावला पाहिजे, सकाळी लवकर पाणी मिळालं पाहिजे, जेणेकरून पाणी भरून ह्या आमच्या महिला भगिनी कामाला जाऊ शकतील अशा पद्धतीचं. आणि ज्या ज्या ठिकाणी 4 इंची पाईपलाईन आहे त्या त्या ठिकाणी 9 इंची पाईपलाईन द्यावी आणि चांगल्या फोर्सने पाणी द्यावं. आणि असं जर नाही झालं तर ह्याहीपेक्षा अतिशय उग्र अशा स्वरूपाचं ह्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. आणि हे जे घाण पाणी आहे, ह्या महापालिकेचे जे गलथान अधिकारी आहेत ह्यांना आम्ही पाणी पाजून ह्या ठिकाणी अतिशय तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन.
दरम्यान काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. या आंदोलनात पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा मीनल दास, वकील आघाडी जिल्हाध्यक्ष गणेश कदम, शहर अध्यक्ष शिरीष जगदाळे, जिल्हा कार्याध्यक्ष लखन पारसे, जिल्हा सचिव दिलीप निंबाळकर, सिद्धाराम सवळे, सतीश वावरे, प्रियांका राऊत, ताराबाई कोकाटे, गंगा गायकवाड आदींचा सहभाग होता.